मित्रांनो, माझा जिवलग मित्र संजय राऊत हा काल त्याच्या एका विषयातल्या अज्ञानामुळे एक्सपोज झाला. त्यांनी फोन उचलला नाही, कुठेतरी असेल आता, ते मीटिंग चालू आहेत वगैरे वगैरे. त्यामुळे मी त्याला मेसेज केला की मी तुला सोबत हारुन अल रशीद कोण होता याच्याबद्दल विकिपीडियामध्ये शुद्ध मराठीमध्ये साधारणतः शंभर ते दीडशे ओळी जी माहिती आहे ती मी पाठवतोय. आणि पाठवली मी ती विकिपीडियातून मी कॉपी पेस्ट करून त्याला पाठवली. संजय काल हे वेषांतर करून गेले अजितदादा, फडणवीस, शिंदे यांना म्हणून त्यांना हारुन अल रशीदची पोरे असं म्हणाला आणि असं विजय मुद्रेने पाहिलं की काय उपमा मी दिली. संजय, हारुन अल रशीद हा एक ग्रेट ग्रेट असा सम्राट होता आणि तो जे वेषांतर करायचा ते कधीही कुठल्या कटू किंवा ज्याला आपण कटू म्हणतो तसंच कुठल्या तरी कपट कारस्थानाचा भाग नव्हता. तो आपल्या जनतेची दुःख जाणून घेण्याकरता, जनतेच्या समस्या जाणून घेण्याकरता वेषांतर करायचा, एक सामान्य माणूस बनायचा आणि लोकांशी गप्पा मारायचा. मी दुसऱ्या गावावरून आलोय, तिसऱ्या गावावरून आलोय, काय कसं काय इथे वगैरे वगैरे म्हणून, आणि लोकांच्या हृदयाची स्पंदनं, मनाची स्पंदनं, समस्यांची स्पंदनं जाणून घेऊन त्याच्यावर दुसऱ्या दिवशी सिंहासनावर बसल्यावर कारवाईचे आदेश द्यायचा. He was an ideal king. सगळ्यात संजय, तुला हे माहिती आहे का, अरेबियन नाईट्स, एक हजार एक रात्री, अरेबियन नाईट्स हे जे जगप्रसिद्ध पुस्तक आहे, जे बऱ्याच अंशी काल्पनिक आहे, फिक्शन आहे, पण बऱ्याच अंशी त्याच्यामधल्या कथा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या राजांच्या कथा पण त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. तो आपण सगळ्यांनीच आपल्या तरुणपणी वाचलेला आहे एक हजार एक रात्री, अरेबियन नाईट्स. त्या अरेबियन नाईट्स मधल्या एक हजार एक रात्रींपैकी जवळजवळ त्या विकिपीडियात दिलेल्या माणसा माहितीप्रमाणे दीडशे कथा या या हरुण अल रशीदशी संबंधित आहेत. माहिती आहे तुला? नाही माहिती. आणि तो त्याचा परिवार, एवढं प्रचंड साम्राज्य त्यांनी निर्माण केलं आणि त्याची तीन वैशिष्ट्य सांगितली आहेत विकिपीडियामध्ये की सुशासन, प्रजेच्या हिताची बांधिलकी आणि शत्रूशी सुद्धा एक प्रकारचं उदात्त आणि काय म्हणू त्याला आपण, त्याच्यामध्ये असा सूड भावनेने त्यांनी काही केलं नाही.
त्यांनी कायम शत्रूला आधी संधी दिली. हा, हे आता साम्राज्य वाढवलं तेव्हा काही शत्रूंचा मुकाबला केला, युद्ध केली, हे सगळं खरं आहे, पण तो आधी शत्रूला विचारायचा. हारुन अल रशीदचं ते कौतुक आहे की जसा तो सामान्यांच्या मध्ये मिसळायचा, कारण त्याला राज्यात आपल्या काय चाललंय हे आपल्या दूतांकडून, ईडी कडून किंवा सीबीआय कडून किंवा एनआयए कडून किंवा इन्कम टॅक्स कडून त्याला माहिती नको होती. त्याच्यातही परत येते की यातल्या काही सिस्टीम जे आहेत इन्कम टॅक्स वगैरेच्या, नाणी पाडणं वगैरे या संदर्भातल्या, चलनी नाणी वगैरे या काही गोष्टी, त्याच्यातही त्याचं नाव कौतुकाने घेतलं जातं की त्यांनी एक वेगळ्या पद्धतीने नाणे सिस्टीम आणून हे चलनाची पण पद्धत सुधारली वगैरे वगैरे. पण तो त्या पद्धतीने ते वेषांतर करून जात होता. पण हारुन अल रशीदची पोरं हे तू का म्हणाला असेल संजय? याचं कारण सर्वसामान्य माणसाला कुठे माहिती आहे हारुन अल रशीद कोण आहे? मला थोडी माहिती होती म्हणून मी लगेच गुगलवर जाऊन चेक केलं की आपल्याला जी माहिती आहे ती बरोबर आहे का. तर मला दहा वाक्य माहिती होती, मला दीडशे वाक्य मिळाली किंवा दीडशे ओळी मिळाल्या. कसा तो ग्रेट माणूस होता. तू पण चॅप्टर आहेस, तू मुसलमान एखाद्या राजाचं नाव घेतलं की यांच्यावर ठपका बसेल की हिंदुत्वाची बात करतात आणि मुसलमान राजाचा आदर्श ठेवतात. तुझं आवडतंय ना, याला औरंगजेब म्हण, त्याला काय शाहिस्ते खान म्हण, त्याला अफजल खान म्हण, हे तुझं आवडतंय. त्यामुळे तू असा विचार केलास तुझ्या मनामध्ये की एक मुसलमान नाव आपल्याला पाहिजे की जे वेषांतर करण्यासाठी प्रसिद्ध आहे. सो चुकलं. तो जरी जन मुसलमान होता धर्मानी, तरी तुला हे माहिती आहे का की पर्शियन भाषा आणि पर्शियन सगळं संस्कृती याचा तो सर्वात मोठा संरक्षक आहे, सर्वात मोठा संरक्षक आहे तो. आणि त्यांनी हारुन अल रशीदनी, त्याला आपण आता रामराज्य म्हणू शकत नाही कारण राम आणि राज्य या वेगळ्या गोष्टी आहेत, पण त्याच्या काळात त्याच्या दृष्टीने सर्वात सुखी राज्य हे त्याचं राज्य होतं आणि ते साम्राज्य होतं. आणि तो कधीही कम्युनल पद्धतीने वागला नाही. आणि असं हिंदू मुस्लिम वगैरे, हिंदू तिथे नाहीच आहे प्रश्न, पण अन्य ख्रिश्चनांशी सुद्धा त्याचे समजोत्याचे आहेत. एक राणी त्याची ख्रिश्चन होती आणि तो ही पण हे करायचा त्याच्या. आता जा गुगल वर जा तुम्ही विकिपीडियामध्ये हारुन अल रशीद पहा. संजय, तू चावटपणा करायला गेलास की एक मुसलमान नाव घेतलं म्हणजे लोक म्हणतील हा, लगेच आपल्याकडे आहे ना सध्या लगेच ट्रोलिंग सुरू होईल की हारुन अल रशीदची पोरं. पण हारुन अल रशीदची पोरंही कर्तबगार होती. काय सांगू तुला, तू विकिपीडियात, अरे तुम्ही पण जा ना, काय संजय राऊत नाही गेलं पाहिजे असं थोडंच आहे. तुम्ही जा, तुम्ही बघा ना विकिपीडियामध्ये म्हणून हारून हारुन अल रशीद. आता माझ्या मोबाईलवर पण ते आहे, पण ते काय असं दाखवून तुम्हाला मी हे करणार नाही. तुम्हीच जा गुगलवर विकिपीडियामध्ये हारुन अल रशीद शोधा, दीडशे ओळी मराठीमध्ये आहेत त्याच्यावर.
आणि त्याची पोरं काय कर्तबगार होती, त्यांनी त्याचं साम्राज्य कसं वाढवलं, त्यांनी कसं त्याचा लौकिक राखला. तर हारून रशीदची पोरं हे तू एक मुसलमान राजाचं नाव घेऊन त्यांना टीज करायला गेलास, पण संजय तूच फसलास. हारुन अल रशीद हा एक ग्रेट माणूस होता, ग्रेट राजा होता आणि त्याची पोरं देखील तिथल्या सगळ्या साम्राज्याची वारस म्हणून ग्रेटच होती. त्यामुळे Sanjay, you are wrong, wrong उपमा दिलीस. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.